प्रोमोमध्ये दिसत आहे की अक्षरा एका महिलेला पाहते आणि म्हणते, या ताईंना कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय, या भुवनेश्वरी मॅडम तर नाहीत ना? मला खात्री करायला हवी, असे म्हणत ती पाठलाग करते आणि समोर भुवनेश्वरीला पाहून तिला आनंद होतो. ती म्हणते, भुवनेश्वरी मॅडम, इतके दिवस कुठे होतात तुम्ही? चला घरी जाऊयात, असे म्हणून ती घरी जाण्यासाठी वळते. मात्र तिच्या समोरची महिला तिला म्हणते की तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, मी भुवनेश्वरी नाही तर चारुलता आहे. यानंतर अक्षराला धक्का बसल्याचे दिसत आहे. आता हा प्रोमो समोर आल्यानंतर चाहत्यांची उत्सुकता वाढली असल्याचे सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. चारुलता ही अधिपतीची जन्मदात्री आई आहे. चारुलता आणि भुवनेश्वरी एकमेकांसारख्या दिसतात, त्यामुळे अधिपती भुवनेश्वरीलाच आपली आई मानतो. दरम्यान मालिकेत दाखवल्याप्रमाणे काही दिवसांपूर्वीच अक्षरा आणि अधिपती हनीमूनसाठी फुकेतला गेले होते. त्यावेळी भुवनेश्वरी आणि अधिपतीचे वडील यांच्यामध्ये कडाक्याचे भांडण झाल्याचे पाहायला मिळाले होते. या भांडणानंतर अधिपतीच्या वडिलांनी भुवनेश्वरीला घराबाहेर काढले होते. तेव्हापासून ती घरी परतली नाही.